नमस्कार सर्वांना. बघा मित्रांनो, नवीन अपडेट आलेली आहे, तुम्हाला आनंदाची बातमी आहे. बघा, Student Portal या ठिकाणी आता स्टुडंट पोर्टलवर तुम्हाला आता काम करायची गरज पडणार नाहीये. तर Student Portal आणि UDISE Plus हे दोन्ही आता एकत्रित झालेलं आहे. इथे सूचना बघा की UDISE Plus integrated portal आता उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तुम्हाला जर मागचं बघायचं असेल तर या ठिकाणी बघा, click here for old student portal up to 2024-2025 आणि इथे बघा 2025-26 साठी तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. पण इथे काम आता खूप सारं कमी करून टाकलेलं आहे. तर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो लॉग इन करून. बघा, लॉग इन तुम्हाला त्याच ID पासवर्डने करायचं आहे, त्याच्यात काही शंका नाही. ठीक आहे, त्याच ID पासवर्डने तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. इंटिग्रेटेड पोर्टल झालेलं आहे ते आता. इंटिग्रेटेड म्हणजे काय मित्रांनो, तर एकत्रित UDISE Plus आणि Student Portal हा एकत्रित झालेला आहे. तर या ठिकाणी जर तुम्ही पाहिला आता तर इथे फक्त तुम्हाला स्कूल डिटेल, इथे स्टुडंट एंट्रीमध्ये स्टुडंट डिटेल, संच मान्यता या ठिकाणी तुम्हाला संच मान्यतेचा याच्यात दिसेल आणि रिपोर्ट्समध्ये इथे HM लेवलचं इथे दिसेल, स्टुडंट कॅटलॉग वगैरे वगैरे. इथे आधारचं जर काय असेल तर आधार स्टेटस दिसेल. ठीक आहे, तर एवढ्याच गोष्टी सध्या इथे आहेत. अजूनही इथे क्लिअर झालेलं नाहीये की अजून इथे काय काय असेल म्हणून. तर इथे आपण लॉग आउट करूया. लॉग आउट करून आहे ना मागचा लॉग इन करून बघूया. ठीक आहे, तर इथे बघा, click here for old student portal up to 24-25. ठीक आहे, याला क्लिक करूया. याला क्लिक केल्याच्या नंतर ही सूचना येते बघा, क्लोज करा. क्लोज केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला UDISE number टाकायचा आहे. UDISE number टाकून या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे. ओके, त्याच्यानंतर हा कॅप्चा टाकायचा आहे. ओके, आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर आहे ना तो पासवर्ड इथे रिसेट करायला सांगतो बघा. या ठिकाणी बघा, your password has been expired, please reset your password, confirmation of school details is mandatory. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला तो पासवर्ड चेंज करायला सांगतो. आपण या ठिकाणी पासवर्ड चेंज करायचा. पासवर्ड चेंज केल्याच्या नंतर इथे नवीन पासवर्ड तुम्ही टाकू शकता. ओके, नवीन पासवर्ड आता जो असेल तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. ठीक आहे, आणि इथे चेंज पासवर्ड म्हणायचं. ठीक आहे, चेंज पासवर्ड केल्याच्या नंतर ही प्रोसेस होत आहे, थोडं तुम्हाला वेट करावं लागेल.
ओके, थोडं वेट करा. पासवर्ड चेंज व्हायला ना स्टुडंटचा थोडासा वेळ लागतो. इथे बघा, न्यू पासवर्ड आणि रिटाईप न्यू पासवर्ड हे तुम्हाला दोन वेळा सेम टाकावे लागतील. ओके, वेटिंग शिवाय तुमच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. आता याच्या आतमध्ये काय आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला थोडासा वेट करावंच लागेल मित्रांनो. ओके, आता इथे जो पासवर्ड तुम्ही चेंज कराल ना मित्रांनो, तोच पासवर्ड तुम्हाला न्यू पोर्टलला सुद्धा यूज करायचा आहे. ओके, हे नवीन पासवर्ड जे आपण टाकले ते जर दोन्ही जुळत असेल तरच या ठिकाणी पासवर्ड सेव्ह सक्सेसफुली असा मेसेज तुम्हाला येणार आहे. अदरवाईज तुम्हाला सेव्ह पासवर्ड सक्सेसफुली असा मेसेज येणार नाही. थोडंसं वेट करूया अजूनही. बघा मित्रांनो, आपले जुने व्हिडिओ बघत चला, लाईक करत चला, म्हणजे ते तुमच्या लाईक व्हिडिओच्या फोल्डरमध्ये सेव्ह होत राहतात, म्हणून ते लाईक करत राहायचे. ओके, जरा जास्त वेळ या ठिकाणी लागतोच.